नमस्कार. घर खरेदी करताना घराची डील झाली किंवा घर बांधकामाचा विचार झाला की त्यानंतर होम लोन घेताना बरेच ग्राहक हे गोंधळलेले दिसून येतात. या बँकेचं होम लोन घेऊ की त्या बँकेचं होम लोन घेऊ, या बँकेचा व्याजदर कमी की त्या बँकेचा व्याजदर कमी, या बँकेत खर्च कमी लागेल की त्या बँकेत कमी लागेल, त्याचप्रमाणे थेट बँकेतून कर्ज प्रकरण करायचं की डीएसए मार्फत म्हणजेच एजंटामार्फत करायचं, अशी गोंधळलेली अवस्था अनेक ग्राहकांची दिसून येते. आजकाल सर्वच बँकांच्या गृहकर्जाचे व्याजदर जवळपास सारखेच आहेत. जास्तीत जास्त अर्ध्या टक्क्याचा फरक, या उपर नाही. मात्र कर्ज रक्कम जास्त असेल तर या अर्ध्या पाव टक्क्याकडे सुद्धा आपण गांभीर्यानं बघितलं पाहिजे. पण जर तुम्ही थेट बँकेमध्ये चौकशी करायला गेलात तर प्रत्येक बँक आमचाच व्याजदर कमी, आमचीच सर्व्हिस चांगली हे अगदी ठामपणे सांगत असते. डीएसए म्हणजे डायरेक्ट सेल्स असोसिएट अर्थात एजंट यांच्याकडे जर तुम्ही गृहकर्जाच्या चौकशीसाठी गेलात तर तो तुमचं सगळं म्हणणं शांतपणे ऐकून घेईल आणि कोणती बँक किंवा कोणती फायनान्स कंपनी तुम्हाला कमीत कमी खर्चात, कमीत कमी व्याजदरात आणि लवकरात लवकर गृहकर्ज देऊ शकते हे समजावून सांगेल. कारण आजकाल एका डीएसए कडे 10 ते 15 बँकांचे कामं असतात. तुमचा व्यवसाय, तुमचं इन्कम, तुमचा सिबिल स्कोअर, तुम्हाला कोणती प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा कोणत्या ठिकाणी घर बांधायचंय, या सर्वांचा सारासार विचार करून तुमचा एजंट किंवा डीएसए हा तुम्हाला कोणत्या बँकेतून गृहकर्ज घ्यावं हे व्यवस्थित सांगू शकतो. तुम्ही डायरेक्ट एखाद्या बँकेत गेलात तर कदाचित तुम्हाला ही माहिती सविस्तरपणे मिळू शकणार नाही. तसंच बँकांची किंवा फायनान्स कंपनीची कार्यालयीन वेळ ही ठरलेली असते. सकाळी 10 ते संध्याकाळी 5, शनिवार रविवार सुट्टी. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट बँकेत जायचं तर तुमचं काम, तुमची ड्युटी बाजूला ठेवून तुम्हाला त्या बँकेत जावं लागणार, म्हणजे तुमच्या कामाचा खोळंबा होणार. शनिवार रविवार या दिवशी सुद्धा बँक ऑफिसर तुम्हाला भेटणार नाही. मग अशा वेळी डीएसए तुम्हाला उत्तम प्रकारची सेवा देऊ शकतो. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर फ्रेश व्हा आणि त्यानंतर डीएसएच्या ऑफिसला जाऊन गृहकर्जाची सविस्तर चौकशी करा. कोणत्या बँकेत किंवा कोणत्या फायनान्स कंपनीमध्ये आपल्याला कमीत कमी व्याजदरात, कमीत कमी खर्चात आणि लवकरात लवकर गृहकर्ज मिळेल याची माहिती तुम्हाला डीएसए अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकेल. काही ग्राहकांचे डीएसएच्या बाबतीत अनेक गैरसमज आहेत. बँकेतून गृहकर्ज घेतलं तर व्याजदर कमी लागतो, डीएसए मार्फत गृहकर्ज घेतलं तर व्याजदर जास्त लागतो, बँकेतून गृहकर्ज घेतलं तर प्रोसेसिंग फी कमी लागते, डीएसए कडून गृहकर्ज घेतलं तर खर्च जास्त लागतो, बँकेकडून गृहकर्ज घेतलं तर लवकर मंजूर होतं, डीएसए कडून गृहकर्ज घेतलं तर तो आपल्याला महिनोन महिने फिरवतो, असे अनेक गैरसमज ग्राहकांच्या मनात असतात.
तुम्ही गृहकर्ज डायरेक्ट बँकेतून जरी घेतलं आणि डीएसए मार्फत जरी घेतलं तरी तुम्हाला व्याजदर तेवढाच लागणार आहे. प्रोसेसिंग फी ही देखील तेवढीच लागणार आहे. डीएसए मार्फत जर तुम्ही गृहकर्ज प्रकरण हे बँकेत दाखल केलं तर ते लवकरात लवकर मंजूर करून देण्याची जबाबदारी ही त्या संबंधित डीएसएची असते. बँकेच्या संबंधित अधिकाऱ्यासोबत व्यवस्थित समन्वय साधून डीएसए तुमचं गृहकर्ज लवकरात लवकर सँक्शन आणि डिस्बर्स करून देऊ शकतो. गृहकर्जाच्या फाईलमध्ये <clears throat> प्रॉपर्टीचे अनेक असे कागदपत्र असतात जे तुम्हाला सहजासहजी मिळत नाही. डीएसए धावपळ करून संबंधित कार्यालयात जाऊन ते कागदपत्र आपल्याला सहजासहजी उपलब्ध करून देऊ शकतात. डीएसए तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकतो. मात्र डीएसए निवडताना आपण काळजी घेतली पाहिजे. संबंधित डीएसए हा त्या बँकेचा अधिकृत एजंट आहे का? किती वर्षापासून तो गृहकर्ज वाटपाचं काम करतो? त्याला गृहकर्जाची सखोल माहिती आहे का? कर्ज प्रकरण झाल्यानंतर तो ग्राहकांना 2%, 3% कमिशन मागतो का? याची सर्व चौकशी करूनच संबंधित डीएसए ला भेटा. कारण डीएसए संबंधित बँकेचा अधिकृत एजंट नसेल, त्याला गृहकर्जाचं सखोल ज्ञान नसेल तर तो तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस देऊ शकणार नाही. राहिला प्रश्न डीएसएच्या फीसचा किंवा कमिशनचा, तर डीएसए ला कमिशन संबंधित बँक अथवा फायनान्स कंपनीकडून मिळत असतं. त्यामुळे तुमचं गृहकर्ज प्रकरण झाल्यानंतर तुम्ही डीएसए ला कमिशन किंवा त्याचं म्हणजे अतिरिक्त फीस देण्याची गरज नाही. Saakshi Financial Services मार्फत 15 पेक्षा अधिक बँक आणि फायनान्स कंपन्यांच्या गृहकर्जाची सेवा ग्राहकांना विनामूल्य दिली जाते. गृहकर्ज प्रकरणासाठी आम्ही ग्राहकाकडून कोणत्याही प्रकारचं अतिरिक्त शुल्क अथवा कमिशन स्वीकारत नाही. ग्राहकाचं गृहकर्ज कमीत कमी व्याजदरात, कमीत कमी खर्चात, लवकरात लवकर कसं होईल याची विशेष काळजी Saakshi Financial Services घेतली जाते. गृहकर्जाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या आमच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.